हा मतदारसंघ ज्याच्यात येतो त्याच्यात एक झिरवळ नावाचे कलाकार पण येतात. अरे बाप रे बाप, म्हणजे त्यांना जर नाटकात पटवलं तर निळू फुले झक मारेल असं आहे. आणि त्यांना सगळ्यांना ते फार आवडतो. आजकाल लोक नाटक करायला लागले, जरा असं येडागबाळ्यासारखं वागायला लागले की लोक जाम खुश होतात. खरं दोन हजार एकोणीसला पळून गेले ना तेव्हा त्यांचे पाय कापायला हवे होते. साहेब आपली चूक झाली, झिरवळ गरीब आहे साहेब, गरीब असता तर पळून गेला नसता. आणि मला जबरदस्ती कोणी उचलून घेऊन गेला हे जे जे सांगत होते ते खोटं बोलत होते. अरे साठ साठ वर्ष ज्यांनी राजकारणात काढली त्यांना कोणी उचलून घेऊन जाऊ शकतं काय? सगळे खोटारडे होते, खोटारडे, स्वतःच्या मनाने घेतले होते. आणि मी वाक्य जे त्या पार्टीत ऐकले होते की सगळ्यांनी पैसे मोजून घरात ठेवले होते आणि मग घरात निघाले होते. जो स्वतःला विकू शकतो तो आपल्या मतदारांना का नाही विकणार? साहेबांबद्दल काय बोलला माहितीये? हा माझ्या बाजूला बसलेला, मी समजा इथे बसलोय ना, हा माझ्या इथे बाजूला बसला होता. मी सगळं मजेशीर बघत होतो. समोर माझ्या जयंत पाटील बसले होते. जयंत पाटलांना राहवत नव्हतं आणि तेव्हा हा फटकन बोलला, अहो जाऊ द्या ना साहेब, साहेबांना एकटं सोडा आणि चला आपण सगळे निघूया, बीजेपीकडे जाऊया. आणि मी आधी पण बोललो, आज नाही बोलत आहे. मी ही गोष्ट महाराष्ट्राला आधी पण सांगितली की हाच तो निफाडचा आमदार. साहेबांनी काय नाही दिलं त्याला. ऍग्रिकल्चर मंत्री असताना ऍग्रिकल्चर मंत्री असताना कायम दिल्लीत पडलेला माणूस म्हणजे हा, कायम साहेबांच्या दरबारात जाणारा माणूस हा, सगळ्या मार्केट कमिट्यांवरचे साहेबांवरचे नावं घेऊन कब्जा करणारा हा. खरा अनिल कदम माझा जुना मित्र आहे, कर्तृत्ववान आहे आणि त्याच्यापेक्षा तर नक्कीच आहे, पण साहेबांची कृपा होती त्याच्यावरती.